पोस्टर रिलीज होतोय, आपण थेट जाऊया या कार्यक्रमामध्ये. तिथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित आहेत. अभिनेते अशोक सराफ, सचिन पिळगावकर, प्रसाद ओक, बॉबी देओल, महेश कोठारे हे देखील उपस्थित आहेत. धर्मवीर दोन या सिनेमाचं पोस्टर रिलीज करण्यात आलेलं आहे.
ज्याप्रमाणे सगळ्या प्रेक्षकांनी धर्मवीर भाग एक मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद दिला होता, मला आशा आहे, मला अपेक्षा आहे की हा धर्मवीर दोन साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट नेमकी काय आहे, ही गोष्ट कुठल्या साहेबांच्या हिंदुत्वाची आहे याचा यात उलगडा होणार आहे. भाग एकच्या शेवटी काही प्रश्न सुटून गेले होते. भाग एकच्या सुरुवातीला आणि भाग एक, भाग दोन, भाग एक, भाग दोनच्या सुरुवातीला आणि भाग दोन संपता संपता त्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला नक्की मिळतील. मागच्या वेळेला जसं तुम्ही सगळ्यांनी, मीडियाने सुद्धा, प्रेक्षकांनी जसं आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला होता, त्याचप्रमाणे याही वेळेला तुमचा सगळ्यांचा भरभरून प्रतिसाद मिळेल अशी मी अपेक्षा करतो. मुख्य नट प्रसाद ओक, ज्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांची भूमिका केली होती.